नमस्कार वाईटी फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. काही दिवसांपूर्वी डब्याच्या सात रेसिपी आपण पोस्ट केलेल्या आहेत. म्हणजे आज डब्याला स्पेशल काय ही सिरीज आपण काही दिवसांपूर्वीच पूर्ण केली. त्याच्यातील आज डब्याला स्पेशल काय मधली ही पहिली डब्याची रेसिपी दाखवण्यात आली होती. काय केलं माहिती का, गॅसवरती कढई तापत ठेवली. कढई तापली आणि त्यामध्ये तेल घातलं. तेल पण चांगलं तापलं कढईमधलं की गॅसची फ्लेम लो टू मीडियम केली. नंतर फोडणीला जिरं घातलं, तसेच कढीपत्ता घातला, मोहरी घातली आणि नंतर सर्व ह्या भाज्या चांगल्या स्वच्छ निवडून धुवून घेतलेल्या फोडणीला घातल्या. या भाजीमध्ये सर्व मसाले घातले, म्हणजे हळद, हिंग, तसेच तृप्तीस किचनचा रॉयल किचन किंग मसाला, तृप्तीस किचनचा जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला, लाल तिखट, तसेच सातपुरम मसाला, हे सर्व मसाले घातले. ही भाजी चांगली अशी परतून दिली. परतल्याच्या नंतर ही या भाजीमध्ये टॅमॅटो चिरून घातला. पुन्हा ही भाजी चांगली अशी परतून घेतली आणि ही भाजी परतून घेतल्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवलं. ह्या झाकणावरती पाणी घातलं आणि भाजीमध्ये पाणी न घालता झाकणावरती पाणी घालून ही भाजी चांगली अशी शिजून दिली. आणि नंतर ह्याच्यामध्ये खास असा हा एक कूट घातला. कूट घातल्याच्या नंतर पुन्हा ही भाजी परतली, मीठ घातलं चवीसाठी आणि गॅस बंद करून ही भाजी बंद गॅसवरती झाकण ठेवून वाफ येऊन दिली. नंतर डब्यामध्ये ही भाजी भरून दिली. अशा पद्धतीने आज डब्याला स्पेशल काय मधली ही डब्याची पहिली रेसिपी आपण आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती post केलेली आहे. ही डिटेल रेसिपी जर तुम्हाला पाहायची असेल तर इथे व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाककृतीची लिंक देते. त्या लिंकवरती क्लिक करून आज डब्याला स्पेशल काय ही डब्याची पहिली रेसिपी तुम्हाला डिटेलपणे पाहता येईल.